सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सात स्वामींची या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज असा विषय घेऊन आले की जो आपल्याला सगळ्यांनाच खूप महत्त्वपूर्ण आहे. आज द्वादशी, सगळ्यांनी उपवास वगैरे सोडले असतील. आज मी मंदिरामध्ये गेले होते. आमच्या कॉलनीमध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथे मी गेले होते. तर तिथं मी बघितलं की देवापुढे नैवेद्य हा खालीच ठेवलेला आहे. छोट्या छोट्या पोळ्या, कुणी त्याच्यावर वळवट म्हणजे की शेवया आणि कुणी शिरा, कुणी वरण भात असं पूर्ण खाली ठेवलेलं आहे. कुणी थोड्याशा पानावरती कशाचं तरी पान तोडलेलं, जास्वंदाचं, नागवेलीचं, त्याच्यावर ठेवलेलं. हे बरोबर आहे का सांगा बरं? आपण कधीतरी खाली ठेवलेलं किंवा खाली पडलेली वस्तू आपण कधीतरी खातो का? कधीच आपण ते खातच नाही का लेकरांना खाऊ देत नाही, टाकून देतो. मग आपण या विश्वाच्या निर्मात्याला, ब्रह्मांड नायकाला, हा जगाचा पालन करता त्याला आपण खाली नैवेद्य कसा ठेवू शकतो? आपली इच्छा असते नैवेद्य दाखवण्याची, हो ठीक आहे ना, पण आपल्या घरी पण देव आहेत ना, मग आपल्या घरच्या देवांनाच आपण नैवेद्य दाखवू शकतो. छान ताट भरून छोटी पोळी, का छोटी पोळी? आपल्याला तर लहानपणी सांगायचे ना की छोटी पोळी खाऊ नये, चांगलं नसते. मग का देवाला का छोटी पोळी करायची? आपण जे आपल्याला खायला नैवेद्य करतो, वरण भात भाजी पोळी, आपल्याला खायला जो स्वयंपाक करतो तो तुम्ही छानपैकी ताटात आपल्याला मांडतो तसा मांडा. 2 पोळ्या, वरण भात भाजी, काही असं सगळं मांडून छान देवापुढे नैवेद्य दाखवा. असं काही नसतं की मंदिरातल्याच देवाला दाखवावं, देव तर सगळीकडेच आहे ना. आपण तर भक्ती तर आपण आपल्या घरीच करतो, पण कुणाची इच्छा जर असेल मंदिरातच दाखवायची, मंदिरात नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण ग्रहण करायचं नाही असतं कुणाचं, पण तुम्ही तसं करू नका की छोटे छोटे नैवेद्य करायचे आणि देवाला नेऊन तिथं खालीच ठेवायचे. हे चुकीचं आहे. त्याच्यासाठी जर तुम्हाला मंदिरातच नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही ताट भरून नैवेद्य मांडा, आपल्याला जेवायला मांडतो तसा, आणि झाकून मंदिरामध्ये घेऊन जा, तिथं देवाला दाखवा. किंवा जर तुम्हाला फक्त शिरा दाखवायचा आहे किंवा दही भात दाखवायचा, असं काही पण प्लेटमध्ये न्या, देवाला दाखवा, तिथं पाणी फिरवा आणि तो नैवेद्य घरी परत आणा, तुम्ही ग्रहण करा. कारण तो एक प्रसाद बनतो, कारण तो आपण देवाला दाखवलेला आहे, त्यांना तो खाल्लेला आहे, मग तो प्रसादाच्या रूपानं आपल्याला परत देतोय. मग तो आपण प्रसाद म्हणून ग्रहण करण्यासाठी घरी आणायला हवा. तिथं मुंग्या लागतात, ठीक, मुंग्यासाठी आपण थोडीशी साखर ठेवू शकतो, पण तिथं मुंग्या लागतायत, देवाच्या पायाजवळ नैवेद्य खाली पडतोय, शिरा खाली पडतोय, वरण भात पोळी सगळं, म्हणजे एक तर तो अन्नाचा अपमान पण आहे आणि काही काम पण नाही, ते टाकूनच द्यावं लागणार आहे. म्हणजे जो प्रसाद आपण देवासाठी बनवलेला आहे, या विश्वाच्या मालकासाठी बनवलेला आहे, तो आपण असा टाकून कसा देऊ शकतो? एखाद्या ठिकाणी महाप्रसाद असतो तेव्हा आपण बऱ्याच ठिकाणी खूप लोक टाकून देतात, पण ते योग्य नाही. तुम्ही जर तुम्हाला खरंच नैवेद्य दाखवायचं असेल ना, मला तरी असं वाटतं की तुम्ही ते न्या, आपल्या घरातल्या ताटामध्ये न्या, छान दाखवा त्यांना, पाणी फिरवा, एक मिनटं तिथं बसा, नैवेद्य ग्रहण करतोय देव असं मनात आणा आणि नंतर तो नैवेद्य परत घरी आणा आणि सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्या. एवढं प्लीज मला असं वाटतं, म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला. आज मला मंदिरात गेल्यावर हे बघल्यावर फार वाईट वाटलं आणि मी तिथं एक टोपलं होतं, ते स्टीलचं टोपलं होतं, ते रिकामच होतं. मग ते तिथलचं सगळा नैवेद्य त्या टोपल्यामध्ये टाकला आणि विठ्ठल रुक्माईचं थोडंसं साफसफाई केली त्यांच्या पायाजवळची आणि परत घरी आले. पण मला तेव्हापासून आलं मंदिरात तेव्हापासून करमतच नव्हतं. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, कुणाला तरी वाटेल की खरंच गडे हे तर एक तरी माणूस बदलेल, यासाठी मी हा व्हिडिओ केला. धन्यवाद.